नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, खरंच एकनाथ शिंदे गटामध्ये वादंग उठलेलं दिसतंय आपल्याला सगळ्यांना. कारण की ते भरत गोगावले म्हणले की बाबा आम्ही काय परत मातोश्रीवरती माघारी जाऊ शकतो आणि त्यात काय वावगं आहे, आम्हाला जर भाजप फसवत असेल आणि तर मग आम्ही माघारी जाऊ शकतो. तसंच संजय शिरसाट सुद्धा म्हणलेले आणि एकनाथ शिंदे यांची अनेक नेत्यांना पश्चाताप होतोय भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळं. जसं की सांगोल्याचे शेख गणपतराव, अ, अ, सांगोल्याचे जे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल म्हणलेले आपले आबा पाटील ह्यांना सुद्धा पश्चाताप झालेला आहे. आणि भाजपच्या अनेक लोकांना, आ, लोकांनी म्हणजे भाजपचे जे सगळे देवेंद्र फडणवीस हे सगळे जे नेते मंडळी आहेत, रवींद्र चव्हाण हे अक्षरशः तुटून पडते त्या एकनाथ शिंदेवर. आणि एकनाथ शिंदेची सगळे एक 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 मावळा तोडायला सुरुवात केली भाजपमध्ये घ्यायला आणि पूर्ण वर्ण तह करायचा की नाही नाही आता इथनं पुढे घ्यायची नाही आणि घेत तर राहते तीच. म्हणजे असं त्या भाजप <clears throat> भाजपनं एकनाथ शिंदेना डॅमेज करायला सुरुवात केली, फार अगदी चक्काचूर करायला सुरुवात केलेली आहे त्यांची. मित्रांनो, याच विषयाची चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये तसंच देशामध्ये कधी नव्ह एवढं बंड दोन हजार बावीस साली झालं. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले बावीस नंतर, परंतु ज्या उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना एवढं दिलं, एकनाथ शिंदेचे अनेक आमदार मंत्री जे होते ह्या सगळ्यांना मातोश्रीनी भरभरून असं दिलेलं होतं. त्या मातोश्रीच्या पाठीत खंजीर खुपसून एकनाथ शिंदे यांनी तब्बल पंचेचाळीस आमदार घेऊन गुवाहाटी गाठली होती. दोन हजार एकोणीसला साहजिकच शिवसेना आणि म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे त्यावेळेस एकत्र शिवसेना शिवसेना आणि भाजपचं सत्ता सत्तेमध्ये सरकार येणार होतं, परंतु काही कारणामुळं मुख्यमंत्री पदाच्या गोष्टींमुळं ते कुठंतरी बिघडलं गेलं आणि पुढे जाऊन एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील, ह्या सगळ्यांनी काँग्रेससोबत, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आघाडी केली आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, परंतु ह्याच्यामध्ये जे काही मंत्रिमंडळामध्ये घेतले गेले नाही, जसं रामदास कदम असेल, तानाजी सावंत असेल, ह्या लोकांनी एक एक करून मोहरा फोडायला सुरुवात केली भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीसांच्या मदतीनं. हळूहळू हळूहळू करत कसं बसं ते अडीच वर्ष सरकार टिकलं गेलं. त्यात नाना पटोलेंनी विधानसभेचा अध्यक्षपदाचा जो राजीनामा द्यायला नको होता तो दिला गेला. त्यानंतर विधानसभा अध्यक्षपदच नेमता आलेलं नाही.
राजीनामा दिला गेला तेव्हापासून खरी तर गरगर ही <clears throat> या सरकारला लागत लागत गेली. हळूहळू हळूहळू एक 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 माणूस फोडत नेला. अक्षरशः पंचेचाळीस आमदार शिवसेनेचे आणि अपक्ष पाच आमदार घेऊन एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला पळून गेले. गुजरात मार्गे गुजरातला गेले आधी, त्यानंतर गुवाहाटीला तसंच गेले. तिकडं काय हॉटेल, काय डोंगर, काय गाडी, अशा पद्धतीनं सुरू झालं. आणि तिथून माघारी आले. आल्यानंतर मात्र साहजिकच एकनाथ शिंदे यांना भाजपनं मुख्यमंत्री बनवलं. दोन वर्षे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राहिले. लाडकी बहीण योजना ही संकल्पना त्यांचीच होती. त्यांनी जे जे काही निर्णय घेतले लाडकी बहीण सोडून, ते सगळे निर्णय दोन हजार चोवीसच्या नंतर देवेंद्र फडणवीसांनी रद्द केलेले आहेत. म्हणजे साहजिकच एकनाथ दोन हजार चोवीसला निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर अं, पुन्हा एकनाथ शिंदे, भाजप, अजित पवार हे सगळे सत्तेत आले. परंतु भाजप फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं की एकशे बत्तीस सीटा भाजपच्या, म्हणजे एक सात आठच सीटा कमी आहेत त्यांना मुख्य म्हणजे पूर्ण सरकार स्थापन करायला. तरी सुद्धा ह्यांना लोंबकळत लोंबकळत घेतलं, दहा दहा नऊ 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 राष्ट्रवादीला मंत्रिपद आणि ह्यांना दहा दिली. आणि जे तानाजी सावंत सारखी माणसं पुन्हा बाजूला फेकली गेली, त्यांना घेतलं गेलेलं नाही, त्यामुळे ते नाराजच आहे अजून पण. पुन्हा आमचे शहाजीबापू पाटील जे काही गाडी जाडी डोंगर हॉटेल होतं, ह्यांचा आश्चर्यजनक पराभव झाला आणि <clears throat> सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्या झाल्या देवेंद्र फडणवीसांना पहिलं काम करायला सुरुवात केली म्हणजे एकनाथ शिंदे यांचा एक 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 माणूस त्याचं पंख कापायला सुरुवात केलं आणि त्यांना काही जणांना आपल्या पक्षामध्ये घ्यायला सुरुवात केली भाजपमध्ये. तर देवेंद्र भाऊंनी हे सगळं आता सत्र सुरू केलं. एकनाथ शिंदे यांचे सगळे निर्णय कापायला सुरुवात केली, म्हणजे सगळे निर्णय रद्द केले आणि <clears throat> Eknath शिंदेच्या पक्षातला एक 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 माणूस हा भाजपमध्ये घ्यायला सुरुवात केली. तसंच एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी विधानसभा लढवली, जे पराभव झाले होते ते सगळे नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये घेतले गेले आणि यामुळे काहीस अं, एकनाथ शिंदे नाराज आहे. पण नाराज असून तरी करणार काय, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी अवस्था एकनाथ शिंदेची झालेली आहे. म्हणजे किती जरी त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे एकच आहे एकच आहे, परंतु काही नाही. अक्षरशः एकनाथ शिंदेचा जो बालेकिल्ला आहे ठाणे जिल्हा, या ठाणे जिल्ह्यामध्ये तीन महानगरपालिका येतात माझ्या माहितीप्रमाणे, किंवा जास्त येत असतील, मला माहिती तेवढी. ते नवी मुंबई इकडे येते रायगडमध्ये. तर <clears throat> Thane महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महापालिका, ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये रवींद्र चव्हाण म्हणून बांधकाम मंत्री होते भारतीय जनता पक्षाचे, तर त्यांना पदावरून काढून प्रदेश अध्यक्ष केलं गेलेलं आहे. त्या रवींद्र चव्हाणांना अक्षरशः कोकणापर्यंत सगळा परिसर पाठ आहे. मग त्यांनी असा तडाखा लावलाय की एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये जी जी माणसं आहेत ती, ती सगळी भारतीय जनता पक्षामध्ये यायला सुरुवात केली. जसं की आता ठरलेलं होतं यांचं की कोणी कोणाच्या पक्षातला माणूस घ्यायचा नाही, तरी सुद्धा कल्याणमध्ये जे तालुका प्रमुख होते दिसले म्हणून त्यांना सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं गेलेलं आहे. आता काल पुन्हा रवींद्र चव्हाणांना एकनाथ शिंदेचा कार्यक्रम एकत्र झाला, त्यावेळेस सुद्धा एकमेकाला बोलत होते, परंतु एकनाथ शिंदे हे त्यांना एक शब्दही वर तोंड करून बोलू शकत नाहीत, कारण की उद्या जर आपली मंत्रिमंडळातून हकलपट्टी केली तर आपल्या सोबत जी ही सगळी लोक आहेत ती ही सगळी इकडे तिकडे जातील. आता जो जरा अध्यक्ष आहे म्हणून मान आहे, तशी ती पाहता शिवसेना ही एकनाथ शिंदेची नाहीयेच. हे शिवसेनेचे संस्थापक अध्यक्ष हे आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब आहेत. तर कार्यकारी अध्यक्ष म्हणून देवेंद्र फडणवीस आणि नामधारी अध्यक्ष म्हणून एकनाथ शिंदे. त्याच्यामुळं ह्याच्यातली जी सगळी गडबडी आहे आता सगळीकडे त्यांनी तोडफोड करायला सुरुवात केलेली आहे. ह्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकामध्ये जी आघाडी करायला पाहिजे होती शिवसेना भाजप युती, ही अजिबात कुठेही केलेली नाही. सगळीकडे भारतीय जनता पक्षानं आपली आपली लोक उभं केलेली आहेत. आणि आपण ते पाहिलं मालवणमध्ये निलेश राणे यांच्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारे पंचवीस पंचवीस लाख रुपये ज्या जुन्या कार्यकर्त्यांकडे देण्यात आले होते भाजपच्या, म्हणजे पैसे वाटायसाठी, आणि ते पैसे पकडले निलेश राणेंनी आणि त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल कशा पद्धतीने केलेले आहेत हे आपण सगळ्यांनी पाहिलेली ती सगळी प्रकरणं. तर ह्याच्यामुळं एकनाथ शिंदेचं खच्चीकरण हे भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीनं जोरदार करतंय हे या सगळ्या प्रकरणातून दिसतंय. मग आता ही अशी प्रकरणं वाढत वाढत गेल्यामुळं जे भारत जे एकनाथ शिंदेच्या सोबत जे काय इतर आमदार आहेत त्यांना असं वाटायला लागलंय की आता आपल्याला भाजपमध्ये जायचं नाही, परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडे आपल्याला सोयीस्करपणे जावं लागेल. असं भरत गोगावले सुद्धा म्हणले की बाबा आमचं उद्धव साहेबांचं काय वाईट आहे म्हणले, आम्ही त्यांच्याकडे सुद्धा परत जाऊ शकतो ना, जर भाजप जर आम्हाला लई त्रास देत असेल तर साहजिकच आम्ही त्यांच्याकडे जाणार. तसंच संजय शिरसाट सुद्धा म्हणले. त्याचबरोबर एकनाथ शिंदे गटातले अनेक अनेक लोकही आता सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पुन्हा प्रवेश करायला लागले की बाबा साहेब आमची चूक झाली, आम्हाला वाटलं होतं की हे माणूस काहीतरी चांगलं करेल, आम्हाला काहीतरी मिळेल, परंतु आम्हाला मिळणं तर जाऊ द्या, आमच्या मागं असणारी जी लोक आहेत ती ही सुद्धा सगळी भाजपमध्ये जायला लागलेले आहेत आणि आमचं अस्तित्व संपून जाईल, त्याच्यामुळं आम्ही शिवसेनेमध्ये पुन्हा प्रवेश करतोय असं आता म्हणायला लागलेले आहेत. त्यातच मुंबईमध्ये जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जी युती झालेली आहे <clears throat> या युतीचा सुद्धा फार मोठा असा प्रभाव मुंबईमध्ये पडलेला आहे आणि याच्यामुळं एकनाथ शिंदे यांची शिवसेना पूर्ण बॅकफुटवर गेलेली आहे. त्यातच भाजपनं सांगितलं की आमचा महापौर बनवणार आहे आम्ही मुंबई मुंबईमध्ये, त्यावरती सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सांगितलं नाही नाही आमचा महापौर आहे, सत्तावीस वर्ष झाला आम्हीच बनवणार आहे. म्हणजे हा वाद जरी किती जरी शिवसेनेने वल्गना केल्या आमचा महापौर, तरी हे भाजप काय यांना <clears throat> यांचा महापौर बनवून देऊ शकत नाही. भाजपच टपले की महापौर बनवण्यासाठी. तर ह्या अशा कारणामुळं मित्रांनो की एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे ही बऱ्यापैकी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे लोक प्रवेश करायला इच्छुक झालेले आहेत, असंच काहीसं याच्यातून आपल्याला दिसतंय. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी भीमराव कडाळे.